निवडणूक म्हटल्या की गर्दी आणि दर्दी यांची धावपळ सुरू होते. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांनी सकाळपासूनच महानगरपालिकेत प्रचंड गर्दी केली होती. अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी मनपात रांगा लावल्या होत्या. भाजपा व shivsena युती होणार म्हणून अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल करण्याच्या 6 दिवसांपर्यंत अर्ज दाखल केले नाही. मंगळवारी एकाच दिवशी 75 उमेदवारांनी 106 अर्ज दाखल केले. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे सकाळी 10 वाजेपासूनच उमेदवारांनी मनपात गर्दी केली. सकाळी 11 वाजेपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला. इच्छुक उमेदवार, त्यांचे समर्थक, चाहते, नगरसेवक यांनी प्रचंड गर्दी केली होती. गर्दी होऊ नये म्हणून मनपाच्या प्रवेशद्वारावरच उमेदवारांना अडविण्यात येत होते. उमेदवार व त्यांच्यासोबत 2 जणांनाच मनपात प्रवेश देण्यात येत होता. गोंधळ होऊ नये म्हणून तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जळगाव महानगरपालिकेच्या होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीकरता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आम्ही 17 उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. सर्वच उमेदवार सक्षम आहेत. सर्व उमेदवारांचा समाजामध्ये, लोकांमध्ये, जनतेमध्ये आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता एक चांगल्या अशा पद्धतीचं त्यांच्या त्यांच्या भागामध्ये प्रचंड असं त्यांचं वजन आहे. आणि आमच्याकडे अर्ज बरेच आले होते, पण त्यातले सक्षम 17 उमेदवार जे आहेत ते आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत.
राष्ट्रवादी
आहे आमची युती आहे, आघाडी आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी आहे.
कशी म्हणजे काय?
काय नेमका जागेचा फॉर्म्युला आहे?
आमच्या जागेत आम्ही 17 उभे केलेले आहेत, 75 पैकी 17 आमचे आहेत.
कोण कोण आहे आपल्या?
आमच्यामध्ये आघाडीमध्ये राष्ट्रवादी congress आणि समाजवादी पार्टी आहे.
मला वाटतं अशा व्यक्तींना तिकीट नाकारलं जातं आणि आम्ही त्यांनाही जे जे गेले असेल त्यांना विनंती केली की जाऊ नका, पक्षाने संधी दिलेली आपल्याला अजून भविष्यात संधी मिळेल. शेवट पक्षाचे निर्णय आपण मान्य करायला पाहिजे. आणि मला नाही वाटत फार एक दोन कार्यकर्ते जाऊ शकतील, जास्त काही याच्यात माझी संख्या नाही, पण येणाऱ्याची भारतीय जनता पार्टीवरती तुम्ही बसायला असाल की गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आज मोदी साहेबांच्या नेतृत्वावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे नेते नाथाभाऊ, गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वावरती लोकांना विश्वास आहे की विकास फक्त ही भारतीय जनता पार्टीच करू शकते. म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की यावेळेला महापौर भारतीय जनता पार्टीचाच बनेल.
त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यांची जे पाठराखण केली, पण आयरा गैरामची त्यांची खूप मोठी भरती केली भाजपमध्ये, काय म्हणा तुम्ही त्याच्यावर?
नाही, आपल्या मताशी मी सहमत नाही. शेवट कार्यकर्ते सगळ्याच काही कार्यकर्त्यांना तिकीट दिलेलंच आहे, पण शेवट जे मेरिट पाहिलं जातं की तो विनर मेरिट आहे का नाही याचं मूल्यमापन केलं जातं. काही कार्यकर्ते आहे, आम्ही कार्यकर्ता म्हणून चांगला असेल तर तिथे तिकीट पण दिलेले. तुम्ही उद्या जर लिस्ट झाली, संध्याकाळी लिस्ट मिळेल आपल्याला, त्या लिस्टमध्ये आपल्याला माहीत पडेल कार्यकर्त्यांना तिकीट आहे का नाही. पण 100% मनासारखं कोणाचंच होत नाही, हे आपल्यालाही माहिती आहे, तेही होतं त्या गोष्टीला.
त्यामुळे मला वाटतं काही कार्यकर्ते डावलले, एक दोन कार्यकर्ते असतील, कारण शेवट 75 उमेदवार आम्हाला द्यायचे होते आणि मागणाऱ्याची संख्या 250च्या वरती होती. आता उमेदवारी तर 75ला काही काही नाराज होतील, पण आम्हाला अपेक्षा आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फक्त एक दोन दिवस नाराजी असते, तिसऱ्या दिवशी ते कामाला लागतात. आम्ही त्यांना बोलवून त्यांचा गैरसमज दूर करू, विनंती करू त्यांना आणि भविष्यात काही ना काही संधी देण्याचा प्रयत्न करू.